Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमाने प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली आहे. तर हास्यजत्रेतील कलाकारही प्रेक्षकांचे आवडते कलाकार आहेत. याच कलाकारांपैकी एक कलाकार म्हणजेच Onkar Raut. ओमकारचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. हास्यजत्रेतील त्याच्या स्किट्सवर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसतात. तसंच ओमकार गातोही उत्तम. तर ओमकार सोशल मीडियावर सुद्धा बराच सक्रिय असतो. अनेक पोस्ट तो शेअर करत असतो. तर नुकतेच हास्यजत्रेत ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांनी हजेरी लावली होती. तर ओमकारने Ashok Saraf यांच्यासोबतचे काही फोटो सोशल मीडियावरून शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. ओमकार लिहितो की, बरोबर दहा वर्षांनी भेट झाली. खूप छान वाटलं. काय लिहू काय नको हे कळत नाहीये. तुमच्यासोबत काम करणं हे अनेकांचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकातच पूर्ण झालं. तेव्हा जे जे तुमच्याकडून शिकलो ते आता थोडंफार वापरण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला भेटून तुम्ही माझ्याशी काय बोलाल याची उत्सुकता होती. आता अजून चांगलं काम करायला लागलास रे, गुड, कीप it up हे वाक्य तुमच्या तोंडून ऐकलं आणि मी धन्य झालो. Thank you Ashok मामा. एम एच जेचे स्किट्स बघताना तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाच जास्त भारी वाटलं. तर तुम्हाला ओमकारची ही पोस्ट कशी वाटली? Onkar Raut तुम्हालाही आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.